सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे की बाबा पीक विमा जे कंपनीचे पीक विमा ज्या नऊ कंपनीनं आपला जे पीक विमा भरला होता, त्याचे क्लेम वगैरे केले होते, अग्रिमचा जे विमा होता त्याचं काय झालं, कशा पद्धतीनं नेमकं कुठं आलं, काय आलं आणि याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये याचं काय झालं का नाही, काय झालं नाही किंवा कशा पद्धतीने याचं काय झालं का नाही, याचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचंय. सत्तावीस जिल्ह्याचा आपल्याला सत्तावीस जिल्ह्याचे जे पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हेक्टरी तुम्हाला किती मिळणार आहेत आणि कधीपासून सुरू होणार आहे आणि याचं काय आहे आणि माननीय धनंजय मुंडे साहेबांनी नेमकं विधानसभेमध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ते नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे, काय आहे, याचे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आता आपल्याला या व्हिडिओ म्हणजे मी शिवाजी सारंग आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपल्याला बघायचं आहे की बा पीक विम्याचं मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर झाला आहे, हे झालेलं आहे, पैसे कधी म्हणजे अकाउंटला कधी जमा होणार आहेत, का हा याचं काही नियोजन नाही आणि सरकार पण स्थापन झाले आणि हिवाळी अधिवेशनाचे तीन चार दिवस झालेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा हे घेतलेला नाही. माननीय धनंजय मुंडे साहेबांनी माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजित पवार आणि माननीय फडणवीस साहेबाला एक पत्र दिलेलं आहे की बाबा या पीक पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर म्हणजे शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा करावे असे त्यांनी एक पत्राच्या माध्यमातून एक पत्र त्यांना दिलेले आहे. आणि याच्यामध्ये लवकरात लवकर शेतकऱ्याच्या ज्या जे काही तुम्हाला पीक विम्याच्या माध्यमातून अग्रिमचा जे काही विमा असेल किंवा जे सरसकट तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्ही लवकरात लवकर द्यावे अशी विनंती माननीय हे कृषी मंत्री माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब आधी म्हणजे कृषी मंत्री होते, आता त्यांनी आमदार आहेत, आता त्यांना कुठल्याही प्रकारचा अजून अजून म्हणजे शपथविधी घेतलेला आहे पण पद वगैरे कोणतंही दिलं म्हणजे खातं वाटपाचा कार्यक्रम झालेला नाही. पण त्यांचे माजी मुख्यमंत्री माजी कृषी मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक पत्र दिलेलं आहे की बाबा लवकरात लवकर पीक विमा वाटप करायला पाहिजे. शेतकऱ्याचे शेतकऱ्याने मोठ्या प्रमाणामध्ये त्या पीक विम्याची वाट बघत आहे आणि असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे की आज सुरू होणार आहे, उद्या सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला त्यांचा एकही रुपया न येता फक्त व्हायरल व्हिडिओ होत आहेत की बाबा शेतकऱ्याला उद्या पैसे मिळणार, आज पैसे मिळणार, तुम्हाला बारा वाजताच्या नंतर मिळणार, तुम्हाला तेरा तारखेला मिळणार, पंधरा तारखेला मिळणार, त्याच्यानंतर एक तारखेला मिळणार, त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डिसेंबरचा तुम्हाला आज एकोणीस तारीख आहे तरी पण शेतकऱ्याच्या अकाउंटला कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही मिळालेला नाही. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की बा सत्तावीस जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये पाच अग्रिमचे विमा जे पंचवीस टक्केचा विमा आहे ते पण मंजूर झालेला आहे आणि आता याच्यासाठी कोणते जिल्हे कशा पद्धतीने पात्र झालेले आहेत याचे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणते जिल्हे आहेत याचं सर्व डिटेल आपण बघणार आहोत.
सर्वात प्रथम आपण पहिला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा पंचवीस टक्के मंजूर झालेला आहे. हे स्वतः क्लेम म्हणजे क्लेम केलेला आहे, म्हणजे वैयक्तिक ज्याचं नुकसान झालं होतं त्याचे पंचनामे वगैरे करून त्याचा अग्रिमचा विमा नांदेडला पण मिळालेला आहे. आता याच्यामध्ये सरसकट मध्ये जे काही आठ लाख शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत की नांदेड जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर अहमदनगर, अहमदनगर जे अहिल्याबाई होळकर याचं नामांतरण केलेलं आहे अहिल्यानगर होळकर, त्याच्यामध्ये दोन लाख सत्तर हजार शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर नाशिकमध्ये एक लाख शेतकरी आहेत. त्याच्यानंतर चंद्रपूरमध्ये पंच्याऐंशी हजार आहेत. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये दोन लाख पाच हजार शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. आणि त्याच्यानंतर जळगावमध्ये एक लाख चाळीस हजार आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये सात लाख पेक्षाही जास्त शेतकऱ्यांनी यांच्यामध्ये ही परभणी जिल्हा पण अग्रिमचा पंचवीस टक्क्याच्या याच्यामध्ये लिस्टमध्ये आहे त्यांना, आणि एवढे शेतकरी त्याच्यासाठी पात्र आहेत. म्हणजे सात लाखापेक्षाही जास्त शेतकरी याच्यासाठी क्लेम वगैरे केलेला आहे आणि वैयक्तिक याचा क्लेम त्यांना पण मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये एक लाख नव्वद हजार शेतकरी आहेत. त्याच्यानंतर नागपूरमध्ये एक लाख सहा हजार शेतकरी आहेत. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये चार लाख पस्तीस हजार एवढे शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. त्याच्यामध्ये अकोला जिल्हा म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये पण अग्रिमचा विमा हे झालेला आहे, तुम्हाला मंजूर झालेला आहे. स्वतः म्हणजे याचा अग्रिमचा विमा स्वतः क्लेम वगैरे केलेले आहेत आणि पंचनामे वगैरे करून त्या अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गोंदिया, गोंदियामध्ये दोन हजार दोन हजार शेतकरी आहेत. त्यानंतर कोल्हापूरमध्ये सहा हजार शेतकरी आहेत. त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये एक हजार शेतकरी आहेत. त्यानंतर रत्नागिरीमध्ये पाच हजार शेतकरी आहेत. त्याच्यानंतर सिंधुदुर्गमध्ये दोन हजार शेतकरी आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांनी याच्यामध्ये हे केलेले आहे, म्हणजे अर्ज केलेले आहेत आणि याचा सरसकट याचा पीक विमा मिळणार आहे. आता याची प्रतीक्षा आता माननीय धनंजय मुंडे साहेबांना यांच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्शन मोडमध्ये येऊन त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा आपल्याला शेतकऱ्याच्या लवकरात लवकर तुम्हाला त्याचा पीक विमा वाटप झाला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या प्रतीक्षेमध्ये जे आहे तर त्यांना हे दिलासा एक देणारी बातमी आहे की बाबा त्यांना पीक विमा लवकरात लवकर मिळा मिळणार पाहिजे. म्हणजे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय फडणवीस साहेबांना, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय आणि अजित पवार साहेबांना यांनी त्यांनी पत्र दिलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला भंडारा जिल्ह्यामध्ये वीस हजार शेतकरी आहेत. पालघरमध्ये मध्ये अडीच हजार शेतकरी आहेत. त्याच्यानंतर वाशिम मध्ये दोन लाख नव्वद हजार शेतकरी आहेत. त्यानंतर बुलढाण्यामध्ये चार लाख शेतकरी आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये अठरा हजार शेतकरी आहेत. नंदुरबारमध्ये पस्तीस हजार शेतकरी आहेत. बीड जिल्ह्यामध्ये दहा लाखापेक्षाही जास्त शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. आता धनंजय मुंडे साहेबांनी यांना हेच हे केलेलं आहे की बाबा लवकरात लवकर शेतकऱ्यांना याचा पीक विमा वाटप व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर हिंगोलीमध्ये चार लाख त्र्याण्णव हजार शेतकरी यासाठी म्हणजे सरसकट मध्ये हे मोडणार आहे. त्याच्यानंतर अग्रिमचा विमा ज्यांचं स्वतः क्लेम वगैरे केलेलं आहे, ज्यांचं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं पुराच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून अनेक पद्धतीने सोयाबीन असो, कापूस असो, उड मुडी ऊस म्हणजे अनेक असे पिकं आहेत, त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पावसाच्या अभावामुळे लोक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याच्यामुळे अग्रिमचा विमा पंचवीस टक्के पण हिंगोली जिल्ह्याला पण आहे. त्यानंतर तुम्हाला आहे अकोला जिल्ह्यामध्ये दोन लाख नव्वद हजार शेतकरी आहेत. त्यानंतर धुळे जिल्हा धुळे जिल्ह्यामध्ये दहा हजार शेतकरी आहेत. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये अकरा हजार शेतकरी आहेत. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला धाराशिवमध्ये एक लाख पन्नास हजार शेतकरी आहेत. त्याच्यानंतर यवतमाळमध्ये तीन लाख नव्वद हजार शेतकरी आहेत. त्याच्यासाठी अग्रिमचा विमा यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याच्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा विमा पण यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा काही म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा पंचवीस टक्के येणार आहे. त्याच्यानंतर सरसकट पीक विम्याचं वाटप होणार आहे. नऊ कंपन्या आहेत, नऊ कंपन्याच्या माध्यमातून त्यांनी स्वतः त्यांचे क्लेम वगैरे केलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याचे डॉक्युमेंट वगैरे घेऊन त्याच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला आता पैसे येण्यासाठी सुरुवात होईल. आता हे सुरुवात होतील कधी माहिती का? या डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत, म्हणजे तुमच्या पीक विम्याचे वाटपास सुरुवात होणार आहे. हेक्टरी तुम्हाला पंचवीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे, म्हणजे हेक्टरी तुम्हाला एवढा म्हणजे मिळणार आहे. असेच अशा धनंजय मुंडे साहेबांनी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांना याच्यासाठी तुम्हाला याच्यासाठी आवाज उठवायचा आहे की बाबा शेतकऱ्याचं नेमकं आपल्याला अग्रिमचा विमा काय मिळाला नाही आणि पीक विमा ही वाटप झाला नाही, कशामुळे झाला नाही, का आहे, याचं अनुदान आलेलं आहे आणि याचं वाटप का सुरू होत नाही याचं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आणि कमेंट कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही मला हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला आणि याच्यामध्ये तुम्हाला जर अजून काही याच्यात माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला पूर्णपणे तुमच्या जिल्ह्याचे कोणत्या जिल्ह्याचे राहिले असेल तर तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगू शकतो की बा नवीन नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येऊन आपण सर्च करू शकता.